महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार आहे. सकाळी साडेदहा वाजता पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार आहे. त्यानिमित्ताने आज पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला. षण्मुखानंद सभागृहात मेळावा होणार आहे. महाविकास आघाडीची संयुक्त बैठक ही झालेली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आगामी निवडणुकीसाठी आता सर्वच पक्ष हे आता कामाला लागलेले पाहायला मिळतात. महाविकास आघाडीकडून आता आपण पाहतोय की प्रचाराचा नारळ फुटला जाणार आहे. आज पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, लोकसभेच्या यशानंतर आज महाविकास आघाडीची ही पहिली संयुक्त बैठक आहे आणि या बैठकीत शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील हे पदाधिकाऱ्यांना, जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि भविष्यात आपल्या महाविकास आघाडीची जी रणनीती आहे, जी वाटचाल असणार आहे त्याविषयी ते त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या संदर्भात अजून काही माहिती आपल्याला या बैठकीनंतरच समजेल. मात्र एकंदरीत ही सगळी संयुक्त बैठक आहे, ह्या बैठकीतून निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहेत असंच म्हटलं पाहिजे. कारण येत्या वीस ऑगस्टला दिवंगत राजीव गांधी यांची जयंती आणि त्या दिवसापासूनच ह्या प्रचाराला सुरुवात होईल असं परत काँग्रेसकडून सांगण्यात आलं होतं. एकंदरीत मुख्य जी महायुतीची महाविकास आघाडीची जी बैठक आहे या बैठकीत मुख्यमंत्रीचा चेहरा कोण असणार आहे या विषयी थोडंसं त्यांच्यात अलबेल चालू आहेत. मात्र या बैठकीत आज नेमका काय चर्चा होणार आहेत आणि ह्या पुढच्या रणनीती काय असणार आहेत ते या बैठकीनंतरच कळेल. नीलम,
नक्कीच आपण पाहतोय की ही बैठक साडेदहा वाजता होणार आहे. कोणाकोणाला या बैठकीसाठी आमंत्रित करणार आहे आणि कुठे ही बैठक होणार आहे?
ही बैठक षण्मुखानंद सायन येथे होणार आहे आणि या बैठकीत उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले आणि मविआचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्याचबरोबर मविआचे पदाधिकारी आहेत हे या बैठकीला उपस्थित असणार आहे. ही बैठक साडे दहा वाजता षण्मुखानंद सायन येथे होणार आहे. त्यामुळे इथे ज्या बाहेर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. एक शक्ती प्रदर्शन करण्याचा महाविकास आघाडीचा हा जो प्रयत्न आहे तो दिसून येतोय. कारण लोकसभेनंतर महाविकास आघाडी जो यश आहे ते विधानसभेत दिसून यायला पाहिजे, लोकांपर्यंत आपली कामं पोहोचली पाहिजे, लोकांपर्यंत आपला एजेंडा पोहोचला पाहिजे. ह्या सगळ्या जाहीरनामा आहे हाही या संयुक्त बैठकीत बाळासाहेब थोरात आहे हे याबद्दल बोलणार आहेत. त्यामुळे यानंतरच बैठकीनंतरच निष्पन्न समजू शकेल की नेमकं बैठकीत काय चर्चा झाली. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.